तुल्यवेगं यस्य हनुमन्तस्य नाम बीजं नमामि हनुमानश्च नमामि श्रीगुरु परम्. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. पेटीचा आवाज नाही झाला दादा, पेटीचा आवाज भरपूर झाला.
हार्मोनियमचा आवाज कमी करा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरु दास तुका. मस्तक हे पायावरी त्या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी त्या वारकरी संतांच्या. प्रस्तुत सेवेकरता घेतलेला अभंग जगतवंदनीय, जगत कल्याणकारी आणि जगाचा विचार करणारा भगवान परमात्मा आणि त्या भगवान परमात्म्याचा चिंतनात्मक विचार करून भक्तीच्या मार्गाने चालणारा असा देहूचा सुप्रसिद्ध साधू, ज्यांचं नाव आहे जगद्गुरु श्री तुकोबाराय. आणि त्या तुकोबारायांच्या चार चरणाचा काल्यापर प्रसंगातील अभंग सगळ्याच्या परिचयातल्या, सगळ्याच्या पाठांतरातला असलेला अभंग आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तर बाराय सांगतात, याल तरी वारी लागे अवघे माझ्या मागे मागे. कुठे या म्हणते तर माझ्या माग माग या. माग माग कशासाठी या? संताच्या कुठे जावं लागते? मागे मागे. जावे त्यांच्या मागे मागे,
जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, कर दुनिया सांगे संत, कर दुनिया सांगे. जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, जावे त्यांच्या मागे मागे, कर दुनिया सांगे. ओ संत, कर दुनिया सांगे.
जावे त्यांच्या मागे मागे गरजून सांगे संत. कोणाच्या मागे मागे जायचं? जो दुसऱ्याचा हात धरून त्याला योग्य मार्गावर नेतो त्याच्या मागे मागे जायचं. मग आपल्याला आपला हात धरून कोण योग्य मार्गावर नेऊ शकतो? तर याचं मूर्तिमंत उदाहरण आहे. महाराज सांगतात, अहंकार गळतो, लोभ हा त्यागाने पडतो, चढत असे भक्तीचा रंग आणि असा हा संताचा संग. आणि आपल्या या करजगाव ग्रामामध्ये साक्षात भगवान दत्तगिरी बाबांचा संघ तुम्हाला मिळालेला आहे. खरोखर पुण्यवान लोक आहे तुम्ही. महाराज सांगतात, पवित्र ते कुळ, पवित्र तो देश, पवित्र ते कुळ, पवित्र तो देश.
पवित्र ते कुळ, पवित्र तो देश, पवित्र ते कुळ, पवित्र तो देश, पवित्र ते कुळ, पवित्र तो देश, पवित्र ते कुळ,
महाराज सांगतात, पवित्र ते कुळ आणि पवित्र तो देश. कोणत्याही कार्यक्रमाला सुरुवात करण्या अगोदर कार्यक्रमाचा थोडा परिहार देणं भरपूर महत्वाचं आहे. आज सुंदर असा दिवस.